एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं नवी मुंबईमध्ये सत्तावन्न जागांवर दावा केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपच्या चार जागांवर देखील शिवसेनेकडून दावा करण्यात आलाय. शिवसेनेनं भाजपच्या नवी मुंबई जिल्हाध्यक्षांना पत्राद्वारे ही मागणी केली आहे. शिवसेना उबाठा पक्ष आणि काँग्रेस पक्षाची कोल्हापुरात संयुक्त पत्रकार परिषद पार पडली. कोल्हापूर महानगरपालिकेसाठी ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये आघाडी झाली असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षासोबत चर्चा सुरू असल्याचं काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी स्पष्ट केलं. जळगाव महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील बिघाडी दूर होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे निवडणूक प्रभारी माजी आमदार संतोष चौधरी यांनी आघाडीसाठी सकारात्मक संकेत दिलेत. शिवसेना ठाकरे पक्षासह एमआयएम, मनसे, समाजवादी पार्टी, वंचित बहुजन आघाडी यासारख्या सर्व छोट्या मोठ्या पक्षांना सोबत घेऊन निवडणूक लढवण्याची भूमिका मांडली. जळगाव महापालिका निवडणुकीसाठी आम आदमी पार्टीनं सर्व एकोणीस प्रभागातील पंच्याहत्तर जागांवर उमेदवार उभे करण्याची घोषणा केली आहे. पत्रकार परिषदेत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी कोणासोबतही युती अथवा आघाडी न करता स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केलंय. महानगरपालिका निवडणुकीची प्रक्रिया सुरू होताच भिवंडीमध्ये दुसऱ्या दिवशी इच्छुकांनी पाचशे छप्पन्न अर्ज घेतले, तर एक उमेदवारी अर्ज दाखल झाल्याची माहिती पालिका जनसंपर्क विभागानं दिली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं शिवसेना उबाठा पक्ष आणि मनसे युतीकडे मुंबईत पंधरा जागा मागितल्यात, पण मनसेला सोडलेल्या जागा मागितल्यानं अडचण निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं शिवसेना उबाठा पक्ष आणि मनसे आणि काँग्रेस दोन्हीकडे चाचपणी सुरू ठेवली आहे. दरम्यान जोवर शरदचंद्र पवार पक्ष स्वतः चर्चा करत नाही तोवर सेना मनसे वाट पाहणार आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्यानं शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी राजीनामा दिला. यावरून सुप्रिया सुळेंनी प्रतिक्रिया दिली आहे. नाराजी घरी चालते, नाराजी लोकशाहीत मान्य नाही असं म्हणत सुळेंनी जगताप यांचे कान टोचले. अकोला महानगरपालिकेच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी काँग्रेससोबत जाणार नाही अशी घोषणा प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. काँग्रेसकडून कोणताही ठोस प्रस्ताव न आल्यानं वंचितनं ही भूमिका घेतल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. शहापूर शहरात मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडत जल्लोष केला. एकमेकांना पेढे भरवून युतीनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. जळगावात मनसेनं थेट भाजप कार्यालयासमोर जल्लोष केला. ढोल ताशे आणि फटाके फोडत मनसे पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला. पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी नृत्य करत आनंद व्यक्त केला. पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्य चौकातही शिवसैनिक आणि मनसैनिकांनी एकमेकांना लाडू भरवत जल्लोष साजरा केला. आपल्यासाठी आनंदाचा दिवस असल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. शिवसेना ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र आल्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे भिवंडी शहर आणि ग्रामीणमधील पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मोठ्या प्रमाणात फटाके आणि मिठाई वाटून जल्लोष करण्यात आला. या युतीचा दोन्ही पक्षांना फायदा होण्याचा विश्वास भिवंडीमध्ये मनसे सैनिकांनी व्यक्त केला.
एक मोठी बातमी लावरे त्या व्हिडिओवरून आता जुंपलेली आहे, कारण जुन्या व्हिडिओवरून मनसेनं मुख्यमंत्र्यांना डिवचलं. संदीप देशपांडेंकडून सीएम यांचा जुना व्हिडिओ एक्सवर पोस्ट करण्यात आलाय. ठाकरेंकडून मतांसाठी लांगुल चालन सुरू असल्याचं फडणवीस म्हटलेत आणि त्यांच्याकडून वंदे मातरम बोलवून दाखवा असं देखील फडणवीसांनी आवाहन दिलं आव्हान दिलं खरं तर. आणि मुख्यमंत्र्यांचं राज ठाकरेंना मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरेंना जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
मला असं वाटतं की एक मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ पण फिरतोय ज्याच्यामध्ये ते अल्लाह हाफिज असं म्हणलेत, बरोबर ना? तर या गोष्टी त्यांनी सांगू नयेत. माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत हं. <laughs> काय ते ते काय बोलतात त्याच्यावरती माझे व्हिडिओ तयार असतील.
त्या ठिकाणी मुस्लिमांपेक्षा हिंदू जास्त जातात आणि हिंदूंची चादर त्या ठिकाणी चढते. पण मी कधीच मुस्लिमांच्या कार्यक्रमाला जाणार नाही असं म्हटलंच नाही. मी यापूर्वी गेलो आणि पुढेही जाईल. प्रश्न हा आहे की ते ज्यांच्यासोबत बसलेले आहेत त्यांच्या तोंडून वंदे मातरम म्हणून दाखवा ना. हा माझा सवाल आहे त्यांना की ज्यांच्या ज्यांचं लांगुल चालन करतायत, ज्यांचे जोडे घेऊन डोक्यावर चालतायत, एकदा त्यांना बाकी काहीच माझी माफक एवढी अपेक्षा आहे की त्यांनी वंदे मातरम म्हणावं.
धाराशिवमध्ये नगरपालिकेतील विजयाच्या बॅनरमधून आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी खासदार ओमराजे निंबाळकर यांना डिवचलंय. धाराशिव नगर परिषदेवर भाजपची सत्ता आल्यानंतर लावण्यात आलेल्या बॅनरवर बाळनाथ करायचा नाही असं म्हणत नाव न घेता ओमराजेंना डिवचण्यात आलंय. इंदापूर नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष भरत शहा यांनी पदभार स्वीकारला. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवक आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते. मंत्री नितेश राणे, आमदार प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांना कुडाळ न्यायालयानं दणका दिलाय. सव्वीस जून दोन हजार एकवीस रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ओबीसी समाज बांधवांनी केलेल्या संविधान बचाव आंदोलनामध्ये सहभाग घेतल्याप्रकरणी कुडाळ न्यायालयानं अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केलंय. जव्हार सार्वजनिक बांधकाम विभागातील एकशे अकरा कोटी त्रेसष्ट लाख अपहार प्रकरणातील मुख्य दोन आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. जव्हार दिवाणी आणि फौजदारी न्यायालयानं एकोणतीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सिने अभिनेते सयाजी शिंदेंनी उभ्या केलेल्या सह्याद्री देवराईला अचानक आग लागली. बीडच्या पालवण जवळील देवराईला लागलेल्या आगीत शेकडो झाड झाडं जळून खाक झाली आहेत. वाळलेले गवत असल्यामुळे आगीचा भडका उडाला.
हर्षवर्धन पाटलांच्या साखर कारखान्यावर कारवाई करण्यात आली आहे. कर्मयोगी शंकररावजी पाटील साखर कारखान्यावर कारवाई करण्यात आली असून साखर आयुक्तांनी अकरा कोटींचा दंड ठोठावलाय. परवाना मिळण्याआधीच गाळप हंगाम सुरू केल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. समृद्धी महामार्गावर गॅन्ट्री बसवण्यासाठी ब्लॉक घेण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत दिनांक सत्तावीस ते एकोणतीस या कालावधीमध्ये पाच टप्प्यात हे काम करण्यात येणार आहे. चेंबूरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या जवळ एका कपड्याच्या दुकानाला आग लागली होती. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची माहिती आहे. आगीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. भुसावळ नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजपचा पन्नास पैकी चौतीस जागांवर विजय झालाय. विजय झालेल्या भाजपच्या नगरसेवकांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत आगामी रणनीतीबाबत चर्चा करण्यात आली आहे. नाशिक महानगरपालिकेतील सेना भाजप युतीबाबत शिवसेनेचे माजी खासदार हेमंत गोडसेंनी स्पष्टीकरण दिलंय. स्थानिक पातळीवर चर्चा करून युती संदर्भात निर्णय घेऊ असं गोडसे म्हटलंय. तर भाजपकडे पन्नास जागांची मागणी करणार, अन्यथा स्वबळावर निवडणूक लढवणार असा इशारा देखील गोडसेंनी दिला. मुंबईतील वायू प्रदूषणाची समस्या गांभीर्यानं न घेता त्याकडे दुर्लक्ष केल्याबद्दल उच्च न्यायालयानं सलग तिसऱ्या दिवशी मुंबई महापालिकेला धारेवर धरलं. शहरात एक हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या एकशे पंचवीसहून अधिक बांधकाम प्रकल्पांना मंजुरी दिलीच कशी असा प्रश्न न्यायालयानं सुनावणीला उपस्थित महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांना केला. नवी मुंबई विमानतळाबाबत अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बहुप्रतीक्षित नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आजपासून अधिकृतपणे सुरू होत आहे. यामुळे नवी मुंबई शहराची ओळख देशाच्या आणि विकसित राष्ट्रांच्या प्रवेशद्वारासारखी होणार आहे. Indigo six E four six zero ही पहिली फ्लाईट बंगळुरूहून सकाळी आठ वाजता नवी मुंबईमध्ये दाखल होणार आहे. तर विमानतळावरून पहिली flight IndiGo six E double eight two ही हैदराबादसाठी उड्डाण घेणार आहे. सुरुवातीला इंडिगो, एअर इंडिया एक्सप्रेस आणि अकासा एअर या विमान सेवांमार्फत देशातील सोळा प्रमुख शहरांशी थेट हवाई संपर्क प्रस्थापित केला जाणार आहे. उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी सुमारे चार हजार प्रवासी या विमानतळावरून प्रवास करतील असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. सध्या या विमानतळाची वार्षिक प्रवासी क्षमता दोन कोटी इतकी आहे. या विमानतळाचं उद्घाटन आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलं होतं आणि प्रारंभीच्या टप्प्यात विमानतळ सकाळी आठ ते रात्री आठ या बारा तासांच्या कालावधीमध्ये कार्यरत राहणार असून दररोज तेवीस नियोजित उड्डाणं सुरू राहतील.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट याचा स्वप्न हे पण याची फार आतुरतेने वाट पाहत होतो, ते आता आपण सर्वांचा स्वप्न साकार होत आहे. आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय पंतप्रधान मोदींनी या एअरपोर्टचं उद्घाटन केला आणि उद्याचा दिवस आहे या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्टमधून फ्लाईट सुरू होत आहे, कमर्शियल फ्लाईट. पहिलेच दिवशी तीस फ्लाईट एअर ट्रॅफिक मुवमेंट आहे आणि जवळजवळ चार हजार पॅसेंजर यामध्ये सहभागी होतीलच. पहिली फ्लाईट जो उद्या येणार आहे ते बँगलोरवरून आठ वाजता.
दरम्यान नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू होण्याच्या पूर्वसंध्येला विमानतळाच्या कार्यान्वयाच्या शुभारंभानिमित्त नेत्रदीपक ड्रोन शोचं आयोजन करण्यात आलं होतं. अत्यंत अचूक समन्वय साधत या ड्रोननं आकाशात थ्री डी कमळाची फुलं, कमळ डिझाईन, इंटिरियर्स, विमानतळाचा लोगो, ग्रीन एअरपोर्ट, मुंबईच्या आकाशात उडणारे विमान आणि राईज ऑफ इंडिया अशा आकर्षक आकृती साकारल्या. तंत्रज्ञान आणि कलात्मकतेचा संगम असलेल्या या कार्यक्रमामुळे रात्रीचं आकाश जणू एक भव्य कॅनव्हास बनलं होतं. विमानतळाच्या भव्यतेचं, आधुनिकतेचं आणि देशाच्या पायाभूत विकासाचं प्रतीक म्हणून हा ड्रोन शो उपस्थितांच्या स्मरणात कायम राहणारा ठरलाय. या कार्यक्रमाला दिव्यांग व्यक्ती, युवा खेळाडू, एन एम आयचे कर्मचारी उपस्थित होते. तर सर्वांसाठी खुल्या आणि समावेशक वातावरणात हा ऐतिहासिक क्षण प्रत्यक्ष अनुभवण्याची संधी त्यांना मिळाली. आता वळूयात राजकीय बातम्यांकडे. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. जवळपास अठरा वर्षानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे ठाकरे बंधू राजकीय दृष्ट्या एकत्र आलेत. गेल्या काही महिन्यांपासून युतीची घोषणा कधी होणार यासंदर्भात चर्चा सुरू होत्या. काल अखेर दोन्ही भावांनी एकत्र पत्रकार परिषद घेत युतीची घोषणा केली. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या प्रचारात ठाकरेंच्या दोन बुलंद तोफा एकाच व्यासपीठावरून धडाडणार आहेत. या निमित्तानं महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरेंच्या युतीमुळे नवं पर्व घडण्याची शक्यता आहे.
आज फक्त आपल्या समोर एकच गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की बरेच दिवस ज्याची प्रतीक्षा महाराष्ट्र करत होता ती शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली हे आज आम्ही आपल्याला जाहीर करत आहोत.
आज आम्ही आमचं कर्तव्य म्हणून एकत्र आलेलो आहोत आणि मी मागेच म्हटलं, एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी. यापुढे मुंबईवरती आणि महाराष्ट्रावरती कोणी वाकड्या नजरेने किंवा त्यांच्या कपटी कारस्थानाने महाराष्ट्राला मुंबईपासून किंवा मुंबईला महाराष्ट्रापासून, मराठी माणसापासून तोडण्याचा प्रयत्न करेल त्याचा राजकारणात खात्मा केल्याशिवाय राहणार नाही, शपथ घेऊन आम्ही मैदानात उतरलेलो आहोत.
ठाकरे बंधूंनी युतीची घोषणा केल्यामुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत चुरस आणखी वाढली आहे. दोन दशकानंतर ठाकरे बंधू ज्या मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आले तोच मुंबई आणि मराठीचा अजेंडा घेऊन ठाकरे बंधूंनी भाजपच्या तुफानाचा सामना करण्याची तयारी केल्याचं बोललं जातंय. युतीची घोषणा झाल्यानंतर दोन्ही भावांनी आपली भूमिका स्पष्ट केली. मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करून खात्मा करण्याचा डाव असल्याचं सांगत फुटाल तर संपाल असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी मराठी माणसांना एकत्र राहण्याचं आवाहन केलं.
तर मुंबईचा महापौर आमचाच होईल असं राज ठाकरेंनी ठासून सांगितलं. पण याच मराठीच्या अजेंड्यावरून सत्ताधाऱ्यांनी मात्र ठाकरेंवर जोरदार प्रहार केलाय. पाहुयात.
मुंबईचा महापौर मराठीच होणार आणि तो आमचाच होणार. मुंबईचा महापौर मराठीच होणार आणि तो आमचाच होणार.
मुंबईचे लचके, मुंबईच्या चिंधड्या उडवायच्या हे मनसुबे त्यावेळेला ज्यांना मुंबई पाहिजे होती त्यांचेच प्रतिनिधी जे वरती दोघं जण, वरती म्हणजे इकडे नाही दिल्लीत बसलेले आहेत, त्यांचे मनसुबे आहेत. आणि आत्ता जर का आपण भांडत राहिलो तर मग तो जो काय संघर्ष, ते जे काय हुतात्मा स्मारक आहे त्याचा मोठा अपमान होईल.
मला असं वाटतं काही तर स्क्रिप्ट बदलली पाहिजे. किती वर्ष एकच स्क्रिप्ट घेऊन हे लोक फिरणार आहेत? काही तर नवीन आणा. आणि जसं मी सांगितलं, मी तर मागच्या वेळेसच घोषणा केली होती, उद्धवजींनी विकासावर बोललं तर हजार रुपये मी देईन, पण अजून माझे हजार रुपये वाचले आहेत, अजून विकासाचं एकही गोष्ट ते बोलत नाहीत. आता ही निवडणूक विकासाची, मुंबईकराच्या हिताची निवडणूक आहे, त्याच्यावर ते एक शब्द बोलू, कारण बोलू शकत नाही, त्यांना पंचवीस वर्षाचा हिशोब द्यावा लागेल.
अशा युत्या मला वाटतं या सत्तेसाठी, स्वार्थासाठी आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी ज्यांचा काही म्हणतात ना, कुणाचा जीव कुठं असतो पोपटामध्ये, तर काही लोकांचा ते मुंबईकडे सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून पाहतात. आता अंडी खात होते, आता कोंबडी कापायसाठी आले असतील.
ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची युती जाहीर होताच सत्ताधाऱ्यांनी या युतीवर बोचरी टीका केली आहे. पाहुयात.
आता असं सहज माझ्यासमोर टी व्ही चालू होता म्हणून मी आपलं बघत होतो, तर काही माध्यमं तर असं दाखवत होते की जणू काही रशिया आणि युक्रेनचीच युती होते आहे, इकडनं झेलेन्स्की निघाले, तिकडनं पुतीन निघाले आणि आता ही युती झाली. मला असं वाटतं की कुठल्याही एखाद्या पक्षाला निवडणुकीतलं आपलं अस्तित्व टिकवण्याकरता जे काही करावं लागतं त्या दृष्टीने दोन पक्ष जे अस्तित्वाकरता लढतात त्यांनी केलेली युती आहे. आकड्यांशी माझा काही संबंध नाही, त्यामुळे त्यांच्या मनात काय आकडे आहेत, ते कुठे आकडे लावतायत, मला त्याच्यात इंटरेस्टही नाही. एवढंच आहे की म्हणजे ज्या प्रकारे ही पत्रकार परिषद झाली त्याच्या पाठीशी जो हाईप तयार केला होता, खोदा पहाड और चुहा भी नहीं निकला.
अशा युत्या मला वाटतं या सत्तेसाठी, स्वार्थासाठी आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी ज्यांचा काही म्हणतात ना, कुणाचा जीव कुठं असतो पोपटामध्ये, तर काही लोकांचा ते मुंबईकडे सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून पाहतात. आता अंडी खात होते, आता कोंबडी कापायसाठी आले असतील.
मराठी तोडणार, मुंबईपासून वेगळी करणार, मग अमित शहा मोदी साहेब येऊन ते मुंबई उचलून करतो गुजरातला घेऊन जाणार, अशा स्टेटमेंट आता लोकांना आवडत नाहीत आता. आणि लोकांनी त्याचा प्रत्यय दिलाय तुम्हाला. ही युती कशा झाली, कशासाठी झाली, तर एक मुर्गी आहे, बाटके खाएंगे मिल बाटके, एक टा-, एक टांग तू ले ले, एक टांग मैं लेता, या पद्धतीची ती युती आहे, त्यात काय नवीन आहे? आणि म्हणून आता त्यांच्यावर विश्वास हा लोकांचा राहिलेला नाही, हे तेवढं सत्य आहे.